Hi guys, welcome back to my channel. Good morning from America. So बघणार सकाळचे आठ वाजलेत. आम्ही छान मस्त रेडी होऊन निघालोय फिरायला आणि आम्ही दोन दिवसासाठी निघालोय फिरायला. सो आम्ही पुढची जर्नी तर तुमच्यासोबत शेअर करेलच, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो छान अशी मॉर्निंग दाखवून सुरुवात करते व्हिडिओची.
ही आमची मस्त तयारी झाली आहे. मागे सगळ्या बॅग्स पॅक करून ठेवल्या आहेत आणि बघणार इतका सुंदर सकाळ वाटते छान. आठ वाजलेत तरी ऑलमोस्ट, एकदम खूप सकाळ पण नाही अजून. आजूबाजूला कोणी जास्त लोक दिसतच नाही ना दुपारी ना सकाळी ना रात्री. <laughs> आणि बघणार अशी छान असं सकाळने सुरुवात करते व्हिडिओला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मंदिर खूप सुंदर आहे आम्ही जिथे जातोय. सो ते शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर नक्की लाईक करा आणि कॉमेंट करायला विसरू नका.
लेबर लेबर डे वीकेंड आहे, त्यामुळे तीन ते चार दिवस सगळ्यांना सुट्ट्या आल्या आहेत मस्त लागोपाठ. सो मस्त आता सगळेजण फिरायला निघणार आहे. खूप लोक, ट्रॅफिक पण लागू शकते आम्हाला. Let's see, so stay tuned till end.
सुंदर अशी तुळस दाखवते. हे दोन पर्सनल ड्रायव्हर आमचे रेडी आहेत. कार सीट सोडून ते पुढे बसले, त्यांना पुढे लवकर गाडी चालवायची हौस लागली. सो हे आहे डॅलस डाऊनटाऊन आणि आता आम्ही डाऊनटाऊनवरून पुढे आमचा रस्ता आहे, पण डॅलसचं डाऊनटाऊन दाखवते म्हटलं. भरपूर वेळ ड्राईव्ह केल्यानंतर आम्ही डायरेक्ट स्टॉप घेतला मॅकडॉनल्डवरती आणि खूप गर्दी असल्यामुळे प-, पोलीस पण होते ठिकठिकाणी बघणार तुम्ही. त्यानंतर आम्ही पहिला स्टॉप घेतला आमचा मॅकडॉनल्डमध्ये, कारण की मुलांनी निघताना घरातून काहीच नव्हतं खाल्लेलं सकाळी सकाळी, त्यामुळे त्यांना फ्राईज घेतले, अम्मूला बर्गर घेतला. प्रत्येक मॅकडॉनल्डमध्ये मुलांना खेळायला जागा असते, सो तिथे ते खेळलेसुद्धा, थोडे पाय मोकळे केले. फायनली आम्ही राधा माधव धामला पोचलो होतो. हे पूर्ण असं दोनशे एकर जमिनीवरती बांधलेलं हे आश्रम आहे आणि इथे राहायला सुद्धा जागा आहे. इथे जाग जेव्हा आपण राहायला येतो तेव्हा लिटरली तीन तीन आठवडे अगोदर तिथे बुकिंग करावी लागते. इतके लोक आपले तिथे येतात राहायला मस्त दोन दोन दिवस. आणि मंदिर इतकं सुंदर आहे, इतकं मोठं आहे, छान मोर आहेत तिथे मस्त फिरणारे. तुम्हाला सगळं काही दाखवते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि बघता बघता लाईक करा आणि तुम्हाला खरोखर आवडलं असेल तर नक्की कॉमेंटमधून मला सांगा आणि व्हिडिओ कुठून बघतायत तुम्ही, मंदिर तुम्हाला आवडलं का ते नक्की कॉमेंट करून सांगा.
So आम्ही फायनली पोहोचलोय राधा माधव टेम्पलला आणि बघणार किती छान आहे माझ्या मागे. हे आपल्या भारतात तर तुम्ही भरपूर मंदिरांमध्ये बघितलं असेल, पण अमेरिकेत सुद्धा इतकं छान मंदिर आहे, याचं प्राऊड सुद्धा वाटतंय आणि इतकं सुंदर वाटतंय. सो पूर्ण मंदिर तुम्हाला दाखवते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
सो आता आम्ही निघालो होतो मंदिराच्या आतमध्ये जायला, कारण की आरती सुरू होती, तर आम्हाला आरती मिस नव्हती करायची. एवढं चार तास, चार ते पाच तास ड्राईव्ह करून सुद्धा आम्हाला आरती भेटणार होती. So lucky.
मध्ये टेम्पल कसं आहे ते बघू. खूप ऊन आहे आणि खूप वारा पण आहे.
मंदिरात आतमधून खूप सुंदर होतं. राधाकृष्णाची खूप छान सुंदर मूर्ती आतमध्ये आणि इतकं छान डेकोरेट केले, पण आतमध्ये व्हिडिओ करायला अलाउड नव्हतं, त्यामुळे आतमधला व्हिडिओ बनवता नाही आला. सो आता आम्ही मंदिराच्या बाहेर आलो होतो आणि बघणार इतके सुंदर मोर होते तिथे. आणि मी स्वतःच खूप दिवसांनी, खूप म्हणजे दिवस काय खूप वर्षांनी असं मोर बघितलं होतं, त्यामुळे मीच एक्सायटेड झालेली मोर बघून खरोखरमध्ये. त्यानंतर मंदिरातच महाप्रसाद होता. महाप्रसादामध्ये मुगाची खिचडी होती, काळे चणे होते, स्वीट होतं, त्यामुळे आम्हाला महाप्रसादसुद्धा मिळाला मस्त. कियान, रियान आणि अमायरा फक्त त्या मोरांच्या मागे फिरत होते. बघणार किती रिलॅक्स आणि पीसफुल वाटते ही जागा. मस्त स्विंग आहे झाडाला बांधलेलं, छान मस्त झाड आहे लोक आणि इतकी छान हवा चालू होती. इथे जरा सावली वाटत होती.
श्रावण महिना तर चालूच आहे आणि त्यात महादेवाचं पिंडचं दर्शन झालं, खूप छान वाटलं.
व्हिडिओ केला मी. आमोस.
हे आमचे गांधीजींचे तीन माकडं. माझे सासू सासऱ्यांना पण मंदिर खूप आवडलं. त्यांना तर इतकं सरप्राईज वाटत होतं की अमेरिकेत राधाकृष्णाचं इतकं छान मंदिर. हा मंदिराचा फ्रंट भाग होता ज्यातून मंदिरामध्ये एंट्री करता येते. खूप सुंदर असं काम केलंय त्यांनी या भिंतींवरती, प्रत्येक खांब आहे त्याच्यावरती एकदम छान कोरीव काम केलंय. खूप सुंदर, बघतच राहावंसं वाटतं. बघणार पूर्ण मंदिर किती सुंदर वाटतंय. हा दुसऱ्या साईडने मी घेतलेला फोटो होता. खूप जास्त ऊन असल्यामुळे आणि ह्युमिड असल्यामुळे खूप त्रास होत होता फिरायला, पण काय फिरायचं पण होतं आणि इतकं सुंदर मंदिर बघायला कोणाला नाही इंटरेस्ट वाटणार. कुठून तुम्ही व्हिडिओ बघताय ते कॉमेंटमधून सांगायला विसरू नका आणि सबस्क्राईब बटनवर क्लिक करा.
हे इतकं मोठं एक हे इतकं मोठं की संपता संपत नाही, इतकं मोठं मंदिर आहे. सो तुम्हाला दाखवते अजून पुढे.
इथे राहायची सोय होती, इथे रूम होत्या.
किती सुंदर वाटते बघा राधाकृष्ण. खूप सारे छान छान फ्लॉवर्स त्यांनी लावलेले होते तिथे. चला, let's go, run run run. ऊन भरपूर होतं बघणार, सगळे जर झाडाखाली थांबलेत, भरपूर ऊन होतं. तर त्यानंतर आम्ही बराच वेळ इथे थांबलो होतो. मंदिर तर खूप छान आहे, पण खूप गरमी आहे, खूप जास्त ऊन तापतंय, त्यामुळे थोडा त्रास होतोय उन्हात फिरायला, पण फिरायचं पण आहे. <laughs> पण मंदिर खूप सुंदर आहे, एक नंबर मंदिर. इतकं सुंदर मंदिर बघायला भेटलं आज, छान वाटलं. आरती पण भेटली, खूप पॉझिटिव्ह वाटलं, आरती भेटली आम्हाला खरंच. एवढ्या लांबून आम्ही पाच तासानंतर इथे पोहोचलो, पण आम्हाला आरती मिस नाही झाली आमची. सो आता आम्ही निघालो मंदिरातून आमच्या नेक्स्ट डेस्टिनेशनवरती. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Till until that time, bye bye.
आणि हां, Next destination आम्ही रिव्हर वॉकला गेलेलो सॅन अँटोनियोला. त्याचा व्हिडिओ नक्की लवकरच अपलोड करेल. आता आम्ही पोहोचलो होतो हॉटेलवरती, खूप थकलेलो, उन्हामुळे जास्त थकवा जाणवत होता आणि म्हटलं आता पहिले हॉटेलवरती आराम करू आणि मग पुढे जाऊया. सो त्याचा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. सबस्क्रायबर बटनवर क्लिक करायला विसरू नका आणि व्हिडिओ कुठून बघतायत ते नक्की कॉमेंटमधून सांगा. सो हा होता आमचा हॉटेलमधला रूम, जिथे दोन बेड होते, मस्त छोटासा लिव्हिंग रूम होता, मायक्रोवेव्ह, फ्रीज सगळं काही होतं त्या रूममध्ये. सो त्यानंतर आम्ही रिव्हर वॉकला गेलेलो, परत इथेच येऊन आम्ही रात्री झोपलेलो. नंतर आम्ही सी वर्ल्डला गेलेलो. सो दोन व्हिडिओ लवकरच अपलोड होतील, तोपर्यंत या व्हिडिओला भरभरून प्रेम द्या, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या फॅमिलीला प्रेम द्या आणि भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Bye bye.